अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. विविध मुद्द्यांनी खरं तर हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चांगलंच गाजलं. तेवीस दिवस हे अधिवेशन चाललं. जनतेच्या हिताचे काय नेमके निर्णय झाले, हे अधिवेशनात गाजलेले नेमके मुद्दे महत्त्वाचे काय होते आणि आता शेवटच्या दिवशी विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेत्यांचं नाव आज जाहीर होण्याची शक्यता आहे. तेव्हा या सर्व घडामोडींकडे लक्ष लागलेले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस नेमका कसा होतोय, कुठल्या मुद्द्यावर आज गदारोळ होतोय हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar सभागृहामध्ये उपाध्यक्ष निवडीचा प्रस्ताव मांडणार आहेत, तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मंत्री या प्रस्तावाला अनुमोदन देतील. राष्ट्रवादीचे नेते अण्णा बनसोडे यांची उपाध्यक्षपदी निवड होणार आहे आणि दोन्ही सभागृहात संविधानावर आज चर्चा पार पडणार आहे. तेव्हा या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आज सीमा, गेले तेवीस दिवस आपण अधिवेशनातला सगळा गदारोळ पाहिला, प्रेक्षकांना सुद्धा दाखवला, अनेक महत्त्वाचे मुद्दे या दरम्यान चर्चिले गेले. आज शेवटचा दिवस आहे, काय काय नेमके आज मुद्दे होणार आहेत? विरोधी पक्षनेत्याची निवड आज तरी होणार का?
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन खरं तर अर्थसंकल्पाव्यतिरिक्त अनेक मुद्दे या अधिवेशनामध्ये गाजले. मग ते नागपूरमध्ये झालेली दंगल असो, दिशा सालियन प्रकरण असो किंवा मग कुणाल कामरा प्रकरण असेल, असे अनेक प्रकरण या अधिवेशनामध्ये गाजले. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना लाडकी बहीण योजनेवरून घेरण्याचा प्रयत्न केला. खरं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण हा जो मुद्दा होता, हा जो विषय होता, तो सगळ्यात चर्चेचा विषय होता. दुसरं म्हणजे आपण जर बघितलं तर सुरुवातीपासून एका विषयाची अत्यंत म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, ती म्हणजे विरोधी पक्षनेते संदर्भातली. विरोधी पक्षनेता मिळावा सभागृहाला यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं सुरुवातीपासून प्रयत्न केले गेले, मात्र अद्यापही अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कोणताही निर्णय जो आहे तो घेतलेला नाही. खरं तर कालपर्यंत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की लोकशाही टिकवण्यासाठी किंवा मग सभागृहाची एक सभागृहाचं मान राखून ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेता पद हे आम्हाला द्यायला हवं, असं अशी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता संपूर्ण अधिवेशनामध्ये तर विरोधी पक्षनेता मिळालेला नाही, मात्र आज दिवसभरामध्ये काही निर्णय या संदर्भात घेतला जातो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पत्रव्यवहार झालेला आहे, फक्त आता अध्यक्ष महोदयांच्या हिरवा अध्यक्ष महोदय या निर्णयाला हिरवा कंदील दाखवतात का नाही, काही निर्णय घेतात का, शेवटच्या दिवशी पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरं म्हणजे आज खरं तर कालचा आणि आजचा दिवस संविधानावरती चर्चा सभागृहामध्ये पार पडत आहे. आज दोन्ही सभागृहामध्ये संविधानावरती चर्चा पार पडणार आहे. आज शेवटचा दिवस असून या विषयाला महत्त्व दिलं जाणार आहे आणि फक्त याच विषयावरती आज चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
दुसरं म्हणजे उपाध्यक्ष पदा निवडी उपाध्यक्ष पदासंदर्भात आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis सोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar प्रस्ताव मांडतील आणि या प्रस्तावाला अनुमोदन देतील उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि चंद्रकांत दादा पाटील, आणि त्यानंतर औपचारिकरित्या अध्यक्ष राहुल नार्वेकर अण्णा बनसोडे यांच्या नावाची घोषणा उपाध्यक्ष म्हणून करतील.
हम्म
सोबतच आता इतर कोणते महत्त्वाचे मुद्दे आजच्या या दिवसभरामध्ये गाजतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
होय.
आणि सगळ्यांचं लक्ष, Maharashtra चं लक्ष ज्या मुद्द्याकडे लागून आहे विरोधी पक्षनेत्यासंदर्भात, त्या संदर्भात आज काही निर्णय घेतला जातो का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हम्म. होय, धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण चर्चा करूया. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.